लोकसभा निवडणुकीमधल्या पराभवानंतर राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाची आज मुंबईत तातडीची बैठक, सर्व आमदारांना पाचारण. शरदचंद्र पवार पक्षाला लोकसभेत मिळालेलं यश पाहता अजित पवारांच्या आमदारांमध्ये धाकधूक. राष्ट्रवादीचे आमदार पुन्हा मतदारसंघात घेणार जनमताचा कौल. देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार, Narendra Modi आणि अमित शहा यांची भेट घेणार. उपमुख्यमंत्री पद सोडण्याच्या निर्णयावर चर्चेची शक्यता. महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या भेटीत पंतप्रधान मोदींनी राज्यातल्या पराभवाची कारणं जाणून घेतली. राज्यातील मराठा आंदोलन, उमेदवार वाटपात झालेला घोळ, विदर्भातील शेतकऱ्यांचे प्रश्न ही प्रमुख कारणं असल्याची नेत्यांची माहिती. केंद्रीय मंत्री नारायण राणे आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटणार. नारायण राणेंसाठी राज ठाकरेंनी कणकवलीमध्ये सभा घेतली होती, त्याबद्दल आभार व्यक्त करणार. आपले काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून सेटिंग तर करत नव्हते ना, याचाही शोध घेण्याची गरज, अन्यथा ऐन विधानसभा निवडणुकीत विश्वासघात होऊ शकतो, रोहित पवारांनी व्यक्त केली भीती. राज्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विराट विजय हा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या संघर्षाचा आणि स्वाभिमानी जनतेचा, रोहित पवारांची समाजमाध्यमात पोस्ट. मी पुन्हा येईन म्हणणारे आता मला घरी जाऊ द्या अशी रेकॉर्ड वाजवतायत, संजय राऊतांची देवेंद्र फडणवीसांवर टीका. फडणवीसांनी सत्तेचा वापर चुकीच्या पद्धतीनं केला, एक पिढी संपवण्याचं काम त्यांनी केलं, सुडाच्या राजकारणाचा बदला लोकांनी घेतला, संजय राऊतांची टीका. पंतप्रधान मोदींना संघ पर्याय शोधताय, भाजपत मोदींबाबत प्रचंड नाराजी असल्याची राऊतांची टीका. माजी आमदार संजय कदम यांनी योगेश कदम यांना त्यांच्या वक्तव्याची आठवण करून दिली. योगेश कदम राजकीय संन्यास घेऊन आपला शब्द पाळणार का, संजय कदम यांचा सवाल. अमरावती भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण पोटे यांचा शहर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा, चंद्रशेखर बावनकुळेंकडे राजीनामा सुपूर्द. आदित्य ठाकरेंच्या वरळीमध्ये अरविंद सावंतांना काठावरचं मताधिक्य, वरळी मतदारसंघात लावलेल्या बॅनरमधनं भाजपचा दावा. दक्षिण मुंबईत अरविंद सावंतांकडनं यामिनी जाधव यांचा पराभव. लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टर निष्प्रभ, अकोला हिंगोली वगळता 36 मतदारसंघात वंचितचं डिपॉझिटही जप्त.
हिंगोलीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वगळता सर्वांचे डिपॉझिट जप्त झाल्याची माहिती. परभणीमध्ये वंचितच्या हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्यासह 31 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त. तिसऱ्या क्रमांकावरती वंचितचे उमेदवार पंजाबराव डख यांना 95,967 इतकं मतदान. आपल्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी सर्वच सहकारी मित्र एकत्र आले आणि शत्रू म्हणून सर्वजण उभे राहिले, पण वेळ प्रत्येकाची येते. सांगली लोकसभा निकालानंतर चंद्रहार पाटील यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीसांचं उपमुख्यमंत्री पद सोडण्याचं सुतोवाच. केंद्रीय नेतृत्वाला पदातनं मुक्त करण्याची केली विनंती. संविधान बदलणार असा जो प्रचार झाला त्याचा महाराष्ट्रात फटका बसला. महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळालं नाही, देवेंद्र फडणवीसांची कबुली. निवडणुकीसाठी सर्वांनी मिळून एकत्रित काम केलं, त्यामुळे यश अपयश ही सर्वांची जबाबदारी. Ajit Pawar, देवेंद्र फडणवीस आणि आपण एकत्र काम करणार आहोत. एका पराभवानं आम्ही खचणार नाही, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची फडणवीसांसोबत फोनवरनं चर्चा. फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयासंदर्भात फोनवरनं संवाद साधल्याची माहिती. देवेंद्र फडणवीसांसोबत भाजप नेत्यांचीही चर्चा. आपण संपूर्ण विचारांतीच निर्णय घेतो, फडणवीसांचं भाजप नेत्यांना आश्वासन. पदावरनं मुक्त होण्याबाबत फडणवीस ठाम.
बघा नीट.